ओंकार तरुण मंडळाच्या वतीने बाचणीत श्री स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा. नमस्कार, व्हिजन मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कागल तालुक्यातील बाचणी येथे ओंकार तरुण मंडळाच्या वतीने श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी झालेल्या महाप्रसादाचा लाभ सुमारे 2500 भाविकांनी घेतला. पालखी सोहळ्यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या सोहळ्याचे 14वे वर्ष आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त रोज काकड आरती, अभिषेक व आरती, हरिभजने आदी कार्यक्रम पार पडले. काकड आरती अर्जुन सडलकर यांच्या हस्ते तर सत्यनारायण पूजा उद्योगपती अजित जाधव व त्यांच्या पत्नी सौभाग्यवती सुजाता जाधव यांच्या हस्ते घालण्यात आली. विधिवत पूजन अनिल जोशी यांच्या हस्ते झाले. दरम्यान गेली 5 दिवस पारायण सोहळा 21 मुलींनी पार पडला. पालखी सोहळा वैशिष्ट्यपूर्ण ठरला. श्री दत्त मंदिर ते स्वामी समर्थ मंदिर असा पालखी सोहळा झाला. पालखीत स्वामींची मूर्ती ठेवून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी टाळ मृदंगाचा गजर करीत पालखी मुख्य मार्गावरून काढण्यात आली. यामध्ये महिलांचा सहभाग मोठा होता. यावेळी झालेल्या महाप्रसादाचा लाभ सुमारे 2500 भाविकांनी घेतला. मंडळाने उभारलेला मंडप, शिस्तबद्ध प्रसाद वाटप करण्यात आले. सर्व कार्यक्रमासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. ओंकार तरुण मंडळ सामाजिक उपक्रम राबवित असून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रत्येक गुरुवारी मंदिरामध्ये भजन व सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन केले जाते. यासाठी अनेकांचे सहकार्य लाभत आहे. धार्मिक व सांस्कृतिक सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीने राबविण्यात येत असल्याचे संयोजकांनी सांगितले.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 2010 स्थापना केल्यापासून आपल्या गेले 14 वर्ष झाले महाप्रसाद आपल्या इथे चालू आहे आणि ह्या कामी गावातील शेजारच्या गावातील लोकांनी आपल्याला जे सरळ हाताने किंवा वस्तू स्वरूपात जी मदत केली त्यानिमित्त सर्वांचे प्रथम मी आभारी आहे.